हे करणं त्यांचं कर्तव्य आहे.
सुदैवाने मला असा जोडीदार मिळालाय सखीमुळे की मला खरोखरच प्रत्येक क्षण तिच्याबरोबर घालवलेला हा खरोखरच अतिशय अतिशय गोड वाटतो.
त्याचा जीव काहीतरी टाकत असेल तर हे अत्यंत इरिस्पॉन्सिबल आहे असं मला तरी
आतापर्यंत दहा वर्ष आम्ही एकत्र आहोत, नऊ वर्ष, नऊ ऑलमोस्ट दहा पूर्ण होतील आता.
तर पर्यावरण रक्षणासाठी त्यांना
अं, मला प्रत्येकच क्षणी माझं सखीप्रती आणि एका अर्थाने सखीचं माझ्याप्रती प्रेम पण वृद्धिंगतच होत गेलंय, वाढत गेलंय असं मला वाटतं.
दोन हजार चोवीस या वर्षी मराठी चित्रपटांमध्ये जस जसे वेगवेगळे विषयांवर आजचे सिनेमा येतात व्हेरियंटनुसार, तर त्या रेसमध्ये आता नाटकही अग्रेसर आहे आणि या रेसमध्ये ज्या नाटकाने आपल्या एका नवीन कंटेंटने एंट्री घेतली आहे ते म्हणजे वरवरचे वधूवर. तर या नाटकाच्या सेंट्रल थीम बद्दल तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल?
<laughs>
Varvarche Vadhu Var हे आमचं नवीन नाटक अ, जे विराजस कुलकर्णीने लिहिलंय आणि दिग्दर्शित केलंय, हे पंधरा ऑगस्टला थिएटर्समध्ये येत आहे. ह्याची सेंट्रल थीम अशी आहे की आत्ता आपल्याला अ, म्हणजे जे लग्न करू बघतायत किंवा ज्यांचा लग्नाचा विचार आहे, अ, ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं आहे किंवा बरीच वर्षही झाली आहेत लग्नाला, ल- लग्न ही सेंट्रल थीम आहे. पण अ, त्याच्याकडे आत्ताच्या आजच्या नजरेतनं आम्ही बघायचा प्रयत्न केलेला आहे. आत्ताच्या मुलं मुलींना काय वाटतंय लग्नाविषयी, अ, या कॉन्सेप्टविषयी हे सांगायचा प्रयत्न केलेला आहे. आणि अ, ह्या सगळ्याची अ, मांडणी आम्ही रोमॅन्टिक कॉमेडीमधनं केलेली आहे. गाणी आहेत, नाच आहेत, त्यामुळे अ, हलकं फुलकं पण अ, कशावर तरी भाष्य करणारं नाटक आहे.
तुमच्या खऱ्या आयुष्यातील Dil Dosti Duniyadari ते आज वर वरवरचे वधूवर अ, पर्यंत पोचलेले हे त्यातल्या काही गोड आठवणी. म्हणजे तुम्ही जेव्हा Dil Dosti Duniyadari सुरू केलं म्हणजे काम करायला, ते तो बॉन्ड ते आजपर्यंत हा बॉन्ड, याच्यामधल्या काही ज्या गोड आठवणी ज्यांनी तुम्हाला एकत्र आणलं का, एक वेगळे मुवमेंट दिले ते?
असे खूप येत रे. म्हणजे मी अ, असं खोटं सांगायचं म्हणून नाही सांगत, पण मला प्रामाणिकपणे असं वाटतं की अ,
नागरिकांनी हे करणं त्यांचं कर्तव्य आहे.
सुदैवाने मला असा जोडीदार मिळालाय सखीमुळे की मला खरोखरच प्रत्येक क्षण तिच्याबरोबर घालवलेला हा खरोखरच अतिशय अतिशय गोड वाटतो.
त्याचा जीव काहीतरी टाकत असेल तर हे अत्यंत इरिस्पॉन्सिबल आहे असं मला तरी वाटतं.
आज वळून बघताना आमची जी सगळ्यात भयानक भांडणं आहेत ती सुद्धा मला असं वाटतं की मला अ, ते माझ्या आयुष्यातले सुंदर क्षण असे असेच अशा अर्थानेच मी धरीन.
<laughs>
अ, कित्येकदा अनेक इतर लोकांबरोबर घात घालवलेल्या खूप सुंदर आठवणींपेक्षा मला सखीबरोबर घालवलेले भांडणाचे क्षण सुद्धा आजकाल अ, प्रिय वाटतात, इतकं अ, आहे. सो त्या दिलदोस्तीपासून आतापर्यंत दहा वर्ष आम्ही एकत्र आहोत, नऊ वर्ष, नऊ ऑलमोस्ट दहा पूर्ण होतील आता. अ, मला प्रत्येकच क्षणी माझं सखीप्रती आणि एका अर्थाने सखीचं माझ्याप्रती प्रेम पण वृद्धिंगतच होत गेलंय, वाढत गेलंय असं मला वाटतं. अ, चांगलं मला असं वाटतं की सहकलाकार म्हणून आम्ही जिथे सुरुवात केली Dil Dosti Duniyadariमध्ये, त्यापेक्षा सहकलाकार म्हणून मला असं वाटतं की दोघंही खूप जास्त मच्युअर झालो होतो आम्ही दोघं. आमचं आमच्या कामाबद्दलची समज, आमच्या स्वतःकडनं असलेल्या कामाच्या जागच्या अपेक्षा या खूप जास्त चांगल्या झाल्यात, वाढल्यात आणि त्याचा फायदा मात्र नक्की होतो. मला असं वाटतं की सखीने नटी म्हणून खूप जास्त तिच्यात वाढ झाली आहे. ती ती तिचा क्राफ्ट आजकाल खूप सिरियसली घेते. ती तिचं काम खूप जास्त से- तेव्हाही ती सिरियसली करायची, पण ती खूपच लहान होती आणि आता तिला विशिष्ट पद्धतीने शिस्तीने काम केल्यानंतर त्याच्यातून जे आपल्याला रिझल्ट्स मिळतात तर त्याची किंमत सखीला खूप चांगल्या पद्धतीने कळली. तर त्यामुळे मला असं वाटतं की ही एक गोड आठवण आमच्या दृष्टीने तयार झाली आणि आम्ही, मी म्हटलं तसं आम्ही सुदैवी आहोत की आम्ही एकत्र कामही केल्यामुळे आमच्या गोड आठवणी या ऑन स्टेज पण आहेत आणि ऑफ स्टेज पण आहेत. सो अनेक असे क्षणही मला आठवतात की जिथे भरभरून प्रेक्षक प्रतिसाद देत आहेत, तिने काहीतरी वाक्य टाकलंय त्यावर लोक हसतायत, मग मी काहीतरी वाक्य टाकलंय त्यावर लोक हसतायत, त्याला टाळ्या वाजवतायत.
<laughs>
हे फार सुंदर आहे असं मला वाटतं. सो अशा अनेकच मोमेंट्स आहेत.
नाटक, सिरियल आणि चित्रपट यांमध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला कोणत्या माध्यमांमध्ये काम करायला जास्त आवडतं?
<laughs> मला असं वाटतं आमच्या दोघांच्या ट्रॅक रेकॉर्ड बघता नाटक अ, हे अ, प्रकर्षाने समोर येतं, पण आम्हा दोघांना स्क्रीनवर काम करायला सुद्धा खूप मजा येते.
खूप आवडतं मला.
अ, आणि म्हणजे मुळात नाटक आणि सिनेमा अ, ह्याचा अभिनय असा वेगळा अ, असा नाही, कारण त्याचा इम्पॅटस एकाच ठिकाणून येतो, पण अ, तरी त्याचा टेक्स्चर खूप वेगळं असतं आणि अ, त्याचा रिस्पॉन्स पण खूप वेगळा असतो ना, कारण नाटक हे लाईव्ह घडत असतं, तुमच्या समोर प्रेक्षक बसलेले असतात आणि काही सेकंदाच्या अंतरावर तुम्हाला अ, त्याचा प्रतिसाद मिळत असतो. सिनेमाचा अर्थात एक मोठी प्रोसेस असते, त्यात इन्व्हॉल्ड असलेली लोकं खूप असतात आणि मग तो प्रेक्षकांपर्यंत खूप कसा अ, पोचतोय ह्यावर आपला नट म्हणून कंट्रोल नसतो. सो मला असं वाटतं की त्याचे दोन्हीचे इतके वेगवेगळे अ, काय म्हणतो आपण फंडे for the lack of a better word आहेत की अ, नाटक करायला खूप मजा येते कारण इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन.
प्रेम व्यक्त करण्याच्या माध्यमांमध्ये आज सोशल मीडियाने एंट्री घेतली आहे. तुमच्या पोस्टरमध्ये एक लाईन एकदम प्रामुख्याने मेन्शन केली की बिन प्रेमाची Love Story.
हम्म.
आता ही जी टॅगलाईन आहे यावरून युथचं झालं किंवा प्रत्येक जे एज ग्रुप आहे प्रत्येकाची एक कॉन्सेप्ट, एक विचार तयार होतो आणि त्यानुसार मीम तयार झाले, काही विनोद तयार झाले, तर त्याबद्दल तुमचा अनुभव काय?
हम्म. <laughs> नाही नाही तसं झालं असेल तर छानच आहे.
<laughs>
कारण आपण असं म्हणतो की बिन बिनप्रेमाची Love Story, पण तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या आधीच्या पिढ्यांनी खूप जास्त अरेंज मॅरेज ते करायचं आहे, त्यामुळे ते नंतर प्रेम आपल्या जोडीदाराबद्दल तयार करायचं आहे.
त्यामुळे एका अर्थाने त्या सगळ्यांची पण स्टोरी ही बिन Love Story ही पण बिन प्रेमाचीच लव्ह स्टोरी होती.
हम्म.
पण तिची सुरुवात फक्त जुळवणी करणे आणि नंतर मग आपण त्या माणसाप्रती प्रेम तयार करायचो. मग ते आपली पत्नी असेल, पती असेल, कोणी असेल, तर त्या पिढीलाही ते रिलेट होण्यासारखं आहे. आणि मी म्हटलं तसं आत्ता सुद्धा बरेचदा आत्ताची पिढी कन्फ्युज्ड आहे असं म्हणतात की आपल्याला कळत नाही प्रेम आहे नाही आहे काय आहे, लक्षात येत नाही. तर ह्या सगळ्यामुळे त्या पिढीपासून ते अगदी आई वडिलांच्या पिढीपर्यंत सगळ्यांना त्यात रिलेट होतील अशा अनेक गोष्टी आमच्या नाटकात तुम्हाला बघायला मिळेल. आणि म्हणून नाटकाचं नाव बिन प्रेमाची Love Story, पण ती Love Story आहे हे विसरू नका. आणि त्याच्यात प्रेम आहे, विनोद आहे आणि संगीत पण आहे.
खऱ्या आयुष्यात एकमेकांसोबत काम करताना, राहताना, गप्पा मारताना आणि नाटकाच्या वेळी जे अ, काम करायचं झालं, गप्पा मारणं झालं का एकमेकांना समजून घेणं झालं, तर यामध्ये कोणता फरक असा असतो जा जाणवलेला फरक की बिहाइंड the scene तुम्ही एकमेकांसोबत काही चिल करतात किंवा एकमेकांसोबत गप्पा मारताना जेवढं कम्फर्टेबल असतात ते स्टेजवर असताना रिहर्सलच्या वेळी तसंच असतो इम्पॅक्ट?
कशात आणि कशात फरक?
पण आपण अ, फरक फरक अ, असा थोडासा असतो ऑफकोर्स, कारण अ, आम्ही पार्टनर्स म्हणून कसे आहोत आणि आम्ही अ, वैयक्तिक आयुष्यात कसे राहतो एकमेकांबरोबर हे खूप वेगळं असतं आणि तुम्ही पात्र कुठली साकारताय हे खूप वेगळं असतं. आणि सहकलाकार म्हणून म्हणजे तुम्ही अ, मला असं वाटतं की काहीतरी तुमच्यातलं शिफ्ट होतं. क म्हणजे तुम्ही स्टेजवर गेल्यावर, स्क्रीनवर गेल्यावर तुमची इंडिपेंडन्सी ही इतकी इंडिपेंडंट राहत नाही. तुम्हा तुम्हा तुम्ही बऱ्यापैकी डिपेंडंट असता एकमेकांवर सुद्धा, स्टेजवर एस्पेशली, की अ, हा जसं आपण ॲक्शन रिॲक्शन ज्याला म्हणतो की मी जर रिॲक्ट केलं नाही तर समोरच्याची ॲक्शन ही मेक्स नो सेन्स, त्याला काही बेस राहत नाही. सो त्या अर्थी हो. आणि आम्ही अ, तसे म्हणजे वैयक्तिक अ, खूप एकमेकांबरोबर टाइमपास करत असलो असलो आणि असे म्हणजे क- कसेही वेंधळ्यासारखे राहत असलो तरी on stage and on screen and as actors we are, आम्ही दोघांनी हे मेंटेन केलेलं आहे की आपण प्रोफेशनल्स आहोत आणि प्रोफेशनली माझ्याकडून तुला जेवढी मदत होईल ऍक्टर म्हणून तेवढी मी करेन आणि तेवढीच तू पण.
आणि दुसरं असं आहे की ऍडव्हान्टेज असं आहे सखीबरोबर नाटक करण्याचा की आमची रिहर्सल तालीम संपल्यानंतर संपत नाही.
हो.
आम्ही घरी जाऊन सुद्धा वाक्य म्हणू शकतो, गाडीतून परत जाताना वाक्य म्हणू शकतो, किंवा बरेचदा आपण नाटकाचा चोवीस तास विचार चालू होतो एकदा नाटकाची तालीम सुरू झाली की, तर हळूच काहीतरी आंघोळ करताना सुचतं, रात्री झोपेत सुचतं. तर मी सखीला ए सखी ते वाक्य आपण असं घेऊया, तिथे हे करूया, किंवा आंघोळ करता ऐक ना सखी मला आता हे सुचलंय.
या
तर हा फार ऍडव्हान्टेज आहे जेव्हा तुम्ही बाहेरच्या म्हणजे सत हा तर त्यामुळे सतत ते एकमेकांबरोबर एक्सचेंज करू शकतो, ते एरवी तुम्ही करू शकत नाही.
<laughs> आम्ही एकमेकांचे हे ह्युमन नोट्स. <laughs> या
दोघांमध्ये इंट्रोवर्ट कोण आणि एक्स्ट्रोवर्ट कोण?
दोघंही अँबिव्हर्ट होत असं मला वाटतं.
दोघी दोघंही अँबिवर्ट्स आहोत, कारण या म्हणजे क- क- काही सिच्युएशन्समध्ये काही लोकांबरोबर एक्स्ट्रीम एक्स्ट्रोवर्ट्स आणि इतर सोशल सेटिंग्समध्ये म्हणजे खूप सोशल सेटिंगमध्ये मी इंट्रोवर्ट, हा अँबिवर्ट आणि अदरवाईज खूप एलियन सिच्युएशन्समध्ये हा इंट्रोवर्ट.
या
<laughs>
अ, दोघांमध्ये पहिलं सॉरी कोण म्हणतं?
I think we reach that stage कुठल्याही रिलेशनशिपमध्ये जिथे असं होतं ना की सुरुवातीला ते खूप असतं की ज्यांची चूक त्यांनी सॉरी म्हणायचं वगैरे. एका पॉईंट नंतर रिलेशनशिप्स अशा स्टेजला पोहोचतात जिथे भांडण होतं कडकडून आणि मग एक पाच मिनिटांनी एक वेगळाच विषय काढून वेगळाच काहीतरी बोलायला लागतात बघ लोक. <laughs> जस्ट की हा म्हणजे ठीक आहे, अक्नॉलेज, ओके. खूप सिरियस काहीतरी मुद्दा असेल कोणाचा तरी तर आम्ही दोघंही we make sure की आम्ही ते अक्नॉलेज करतो आणि की येस असं असं झालंय, मला हे हे वाटतंय, तुला हे हे वाटतंय, ओके.
हम्म.
पण कोणीतरी सॉरी म्हणावं ह्याचा हट्ट नाही आमच्या दोघांमध्ये की
पण आमच्या दोघांमध्ये आणि ती सखीमुळे सवय लागली की आम्ही दोघं नेहमी एकमेकांना विनंती करतो आणि दोघंही एकमेकांना धन्यवाद म्हणतो. सो बरेचदा आमच्यात सॉरी, प्लीज आणि thank you हे तीन गोल्डन वर्ड्स म्हणतात, तर ते आमच्यात अजूनही आहे.
सो सॉरी अँड thank you हे या
आणि आमच्या अ, नातेवाईकांना थोडंसं आधी विचित्र वाटायचं की हे एकमेकांचे एवढे औपचारिक का वागतात, पण मला असं वाटतं की त्याच्यामुळे एक नात्यामध्ये एक अ, समोरच्याला गृहीत धरतो आपण बरेचदा. सो आपल्याकडे असं असतं ना की काहीतरी एक गोष्ट केल्यामुळे म्हणजे आपल्याकडे सांगतात की हे कर बाबा, याच्यामुळे हे होणार नाही, काय जे असेल. तर मला असं वाटतं की ते किंवा अगदी साधं की घरात घरात आल्या आल्या आपण चप्पल काढून पाय धुतो. आता ही सवय आपण का लावतो की काहीतरी शरीराला शिस्त येते, त्याचे काय हे येतात वगैरे. तर तशी ही शिस्त आहे, नात्याची शिस्त आहे असं मला वाटतं की प्लीज, सॉरी आणि thank you म्हणणं. त्याच्यामुळे आपण समोरच्या अ, जोडीदाराला आपल्या गृहीत धरण्यापासून स्वतःला वाचवत असतो.
या या
अ, नाही का?
तुम्ही अ, तुम्ही एकमेकांसाठी कधी जेवण बनवलं आहे?
रोजच.
रोज रोज म्हणजे सुव्रत अधिक प्रमाणात, सुव्रत माझ्यापेक्षा सरस जेवण <laughs> माझ्यापेक्षा बेटर जेवण बनवतो, पण म्हणजे आम्ही रोजच स्वयंपाक करतो एकमेकांसाठी.
हं. तो आम्ही लग्न केलंय म्हणजे कारण केलंच असेल ना राजा. <laughs>
प्रेक्षकांसाठी?
येस. नमस्कार. माझं आणि सखीचं अ, Varvarche Vadhu Var नावाचं नवीन नाटक येत आहे. यात आमच्याबरोबर एक सूरज पारसनीस नावाचा गुणी अभिनेता आहे. नाटक लिहिलंय आणि डिरेक्ट केलंय विराजस कुलकर्णीने. या नाटकातली नृत्य डिरेक्ट केली आहेत, कोरिओग्राफ केली आहेत पुलवा खामकर यांनी. आणि या नाटकात सुमित राघवनजी यांनी सुद्धा एक अप्रतिम गाणं गायलंय. तर प्रेम, संगीत, विनोद याने भरलेलं एक ताजं नाटक तुमच्यासाठी घेऊन येतोय. नाटकाचा शुभारंभ होणार आहे दिनांक पंधरा ऑगस्ट, सुट्टी आहे त्या दिवशी, रात्री साडेनऊ वाजता यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, कोथरूड, पुणे येथे. त्याचा दुसरा शुभारंभाचा प्रयोग होणार आहे सतरा ऑगस्टला रात्री साडेनऊ वाजता बालगंधर्व बालगंधर्व रंगमंदिर, पुणे येथे. आणि तिसरा प्रयोग आहे अठरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता पुन्हा बालगंधर्व रंगमंदिर येथे. मुंबईतले प्रयोग आहेत चोवीस तेवीस ऑगस्टला दुपारी चार वाजता दीनानाथ नाट्यगृह, पार्ले इथे. आणि पंचवीस तारखेला शिवाजी मंदिर दुपारी साडेतीन इथे दादरला जे शिवाजी मंदिर आहे तिथे. या सगळ्या प्रयोगांची तिकीटं आता तिकिटालय आणि बुकमाय शोवर उपलब्ध आहेत. तिकीटं खूप पटापटा चालली आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ बघितल्या बघितल्या लगेच बुकमाय शो किंवा तिकिटालयवर जाऊन आमच्या नाटकाचं तिकीट घेऊन टाका. आणि तुम्ही या शहरांमध्ये राहत नसाल तर तुमच्या शहरापर्यंत, गावापर्यंत आम्ही हे मराठी नाटक नक्की घेऊन येऊ, हे आमचं वचन आहे. धन्यवाद.
See you.